महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य बाईक रॅली, तरुणांसह महिला व ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या प्रचाराला वेग आला असून प्रभाग क्रमांक 26 मधील उमेदवारांच्या प्रचारार्थ आज शुक्रवार दिनांक 10 जानेवारी रोजी भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला परिसरातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हर्षदा संदीप गायकर, नैना निलेश जाधव, निवृत्ती हरिभाऊ इंगोले आणि भगवा तारोटे यांच्या प्रचारार्थ ही बाईक रॅली रामकृष्ण नगर येथील प्रचार कार्यालयापासून सुरू झाली. Link road, Indian petrol pump, Bhor township, MHADA, Patil park, Datta मंदिर समोरून मार्गक्रमण करीत रॅली खुटवड नगर भागात पोहोचली. रॅली दरम्यान उमेदवारांनी नागरिकांना अभिवादन करत मतदारांशी थेट संवाद साधला. यावेळी अनेक ठिकाणी नागरिकांनी उमेदवारांना विजयी भव असा आशीर्वाद देत पाठिंबा दर्शविला. रॅलीत मोठ्या संख्येने तरुण सहभागी झाले होते. तसेच महिला व ज्येष्ठ नागरिकांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. शिवसेनेच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला असून या बाईक रॅलीमुळे प्रभागात निवडणूक प्रचाराचे वातावरण अधिकच तापले आहे. वाढता जनसमर्थन पाहता शिवसेना उमेदवारांना प्रभागात सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.